नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शालेय पोषण योजनेअंतर्गत जो पोषण दिला जातो तो पोषण किंवा जो स्वयंपाक दिला जातो तो स्वयंपाक बनवणाऱ्या ज्या महिला असतात त्या महिलांच्या पगारामध्ये वाढ झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण यापूर्वी त्या महिलांना किती मानधन दिलं जातं आणि आत्ता किती मानधन दिलं जाणार आहे याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सविस्तरपणे सुरुवात करूया. तर मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय पोषण आहार ही योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना मानधनामधील राज्य हिश्श्यामध्ये एक हजार प्रति महिना इतकी वाढ करून तीन हजार रुपये पाचशे इतकी रक्कम किंवा इतकं मानधन हे अदा करण्यासंदर्भात मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी लागणारा एकूण एकशे पंच्याहत्तर पॉईंट वीस कोटी वार्षिक निधीला मान्यता देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रस्तुत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. योजनेच्या आहारामध्ये किंवा विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात वैविध्यता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार पद्धतीनुसार तांदूळ, डाळी, कडधान्यांपासून तयार केलेले आहार, मोड आलेले कडधान्य, गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, नाचणीची खीर हे आहार देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा आहार देण्याचा निर्णय अकरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार देण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत प्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या अंतर्गत तीन संरचित आहार पद्धतीनुसार पोषण आहाराचा लाभ देण्यासंदर्भात अतिरिक्त एकूण सहासष्ट पॉईंट सदुसष्ट कोटी इतका वार्षिक निधी सदर योजनेच्या सर्वसाधारण घटकांतर्गत राज्य शासनामध्ये मंजूर करून खर्चास मान्यतासुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढंच कळतं की मित्रांनो, यापूर्वी शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून स्वयंपाक करणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांचं पगार दोन हजार पाचशे रुपये इतकं होतं, तर आता त्यांचं एक हजार रुपयाने मानधन वाढलेलं आहे, तर त्याची रक्कम ही साडेतीन हजार रुपये इतकी करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात सुद्धा महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे. लवकरच या संदर्भात शासन निर्णय जाहीर करून संपूर्ण माहिती महाराष्ट्रासाठी उपलब्ध केली जाणार आहे. त्यानंतर कशा पद्धतीने हे पैसे कोणकोणत्या भागात वितरित केले जाणार या संदर्भात शासन निर्णयाच्या माध्यमातून सविस्तर व्हिडिओ बनवले जाणार. मित्रांनो, तत्पूर्वी ही व्हिडिओ ही माहिती अतिशय उपयुक्त असल्या कारणाने संपूर्ण माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.